जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं युट्यूब चॅनल लाडक्या भावाचे युट्यूब चॅनल एडिटर संजय का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो आजचा video Instagram trending song editing केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच मित्रांनो, आपल्या जर टेलिग्राम चॅनल जर जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच जर मित्रांनो आपल्याला जर इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. इन्स्टा I डीची देखील लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात.
ਕਹਾਣੀ ਮੈਂ ਸੂਫੀਆਂ ਦਾ ਰਾਜਾ, ਨਸ਼ੇ ਬਣਾਉਂਦੀ ਘੱਟ ਘੱਟ ਖਿੱਚੀ ਜਾਂਦੀ, ਦੱਸੋ ਮੈਂ ਕਿਆ ਕਰੂ।
ओके, तर मित्रांनो आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेल्या मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच जर मित्रांनो आपल्याला जर इन्स्टा देखील जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. इन्स्टा I D देखील लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच जर मित्रांनो आपल्याला जर आपण टेलिग्राम चॅनलवर डेली मटेरियल प्रोव्हाइड करत असतो, तर चला मित्रांनो जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला दोन प्रिसेट दिलेले, एक एक बीट बुकमार्क प्रिसेट आणि शेक बीट प्रिसेट. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता स्टार्टिंगला अशा प्रकारे बघू शकता, म्हणजे एवढं काही अनहाईड करून दिलेलं आहे ते अनहाईड असेल हाईड असेल ते अनहाईड करून घ्या. एक करून अनहाईड केल्यानंतर बघू शकता इथे एक दोन तुम्हाला रेक्टँगल मीट दिलेले आहेत, ते जस्ट हाईड आहे ते बघू शकता, अनहाईड करा. स्टार्ट स्टार्टिंगला आपल्या सेकंडवरती क्लिक करून मिडियममध्ये जायचं आहे. एक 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 बीटला आपल्याला एक एक फोटो ॲड करायचा आहे आणि फोटोला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. तर मी पटापट इथनं मित्रांनो फोटोला इथं ॲड करून घेतो. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मित्रांनो इथं दोन फोटो आपल्याला ॲड करायचे नाहीत, डायरेक्ट आपल्याला लास्टचा फोटो इथं ॲड करायचा आहे. तर मी ॲड करून घेतलेले आहेत. वरती थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. हे जे दोन मी बघू शकता पी एन जी दिलेले आहेत त्याला लॉंग प्रेस करून सिम्पली वर घ्यायचं आहे. मी मटेरियलमध्ये देखील इथं ते दोन पी एन जी वरचे दिलेले आहेत. तर सिम्पली काय करायचं आहे, इथं इथले दोन इमेज रेक्टँगलवरती क्लिक करा, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. बघू शकता इथं स्टार नावाचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून इथं बघू शकता इथं इमेज नावाचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून इथं जस्ट इमेजला सिलेक्ट करा आणि वरती प्लसवरती सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे प्लसवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट तसेच मित्रांनो स्टेप करायची आहे, मी सांगितली तशी बघू शकता. जस्ट इमेजला कलर अँड फिल्मवर चार नंबर ऑप्शन दिसेल स्टार, त्याच्यावर क्लिक करून इथनं इमेज सिलेक्ट करून वरती प्लसवरती सिले सिम्पली क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो आपले काही सर्व काही इथं बघू शकता इथं इमेज ॲड करून झालेले आहेत.
तर बघू शकता आता इफेक्ट पेस्ट करण्यासाठी मित्रांनो काय करायचं, बॅक यायचा शेक इफेक्ट प्रिसेटमधला पहिला इफेक्टनं पहिला इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या, पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचा शेक इफेक्ट प्रिसेटमधला दोन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या, डायरेक्ट मी डायरेक्ट मित्रांनो बघू शकता मी सांगतो ते बीट यायचं आहे. चार पॉईंट पंचवीस सेकंदा बीटच्या समोरच्या इमेजला आहे हा इफेक्ट पेस्ट करा. बॅक यायचा शेक इफेक्ट प्रिसेटमधला तीन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या, बघू शकता आता मित्रांनो काय करायचं आहे, सहा पॉईंट अठरा सेकंदाच्या बीटच्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचा शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता एक झाला, दोन झाला, तीन झाला, चौथा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या, मी डायरेक्ट मित्रांनो तुम्हाला बीट सांगतो त्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. आठ पॉईंट दहा जो एक बीट आहे त्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो इथं व्यवस्थित इथं स्क्रीनवर इथं इमेज पहिला मित्रांनो इथं सेट करून घ्या. तर बघू शकता इथं व्यवस्थित मी इथं इमेज तुम्हाला मी व्यवस्थित इथं मी ऑलरेडी इथं सेट करून देणारच आहे. तर व्यवस्थित इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि व्यवस्थित इथनं व्यवस्थित इथं इमेजला आपल्याला ॲड करायचं आहे. तर बघू शकता मी व्यवस्थित व्यवस्थित इथं ॲड केलेलं आहे स्टार्टची देखील की. तर सिम्पली काय अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित इथं ॲड करायचे आहे. आणि नंतर ह्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. बॅक यायचा शेक इफेक्ट प्रिसेटमधला लास्टच्या इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या, सगळ्यात लास्टच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. सगळ्यात लास्टच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर स्टार्टिंगलाच आहे प्लस आयकॉनवरती क्लिक करून रेक्टँगल ॲड करा. पूर्णपणे लास्टला या रेक्टँगलला थ्री डॉटवरती क्लिक करून स्ट्रेट फिल कॉम्पोजिशन एरिया करा. बॉर्डर स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज दहा ते अकरा ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो आपल्याला इथे एक बॉर्डर ॲड होऊन जाईल. तर सिम्पली मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. व्हिडिओ मित्रांनो स्किप न करता बघा तरच व्हिडिओ समजून जाईल. मी व्यवस्थितरित्या कसे इमेज इथं बघू शकता इथं ॲड ते करायचे सांगितलेले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ समजून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे, बघू शकता कम्प्लिटली रेडी झालेला आहे. कोपऱ्यात शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओचं रेझोल्युशन टेन पिक्सल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा एक्सपोर्ट करू शकता. जस्ट मी टेन पिक्सलमध्ये एक्सपोर्ट करतो. जस्ट व्हिडिओची क्वालिटी आहे करा. खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ आणि एडिटिंग शिकवतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.